शिळे कुटके मोडके होते, नुसते शिळे नव्हते, मोडके आणि तुटके, तुटलेले. आणि नुसते तुटके नव्हते तर विटके होते, विटलेले होते. मज दासी घरीचे विटके कैसे खाशी रे विठोबा. माझ्या पांडुरंगानं म्हणावं जनाबाई जमतंय म्हणले काही नाही, भुकाच्या पोटी काही खाते माणूस. भूक नसल्यावर मग चौने सुचतात, हे बरोबर झालं नाही, हे असं झालं, ते तसं झालं. भूक लागल्यावर अरे काहीच माणूस विचार करत नाही. दिवसभर सवळ्यात चला चला तुम्ही, रात्री जे भेटेल तेच माणूस खाते दिवसभर चालल्यावर. माणसाचं बसून राहिल्यावर मग हे आज भाजीच बरोबर झाली नाही. भूक न मांगे सालना आणि नींद न मांगे बिछाना. खरी झोप आल्यावर आथरून कसं याचा विचार, आणि खरी भूक लागल्यावर भाजी कशी चांगली झाली का कशी झाली चटणी बरोबर हाणते. देवाला सांगितलं जनाबाई आणा, काही हरकत नाही, कुटकेच असू दे पण खातो. महाराज जगाच्या मालकानं जनाबाईचे इटलेले कुटके खाल्ले, नुसते वाळले नाही, विटके होते. देवानं ते खाल्ले. कशाचा परिणाम आहे हा? भाव अंतःकरणात. आणि मग महाराज देव बसले जनाबाई बरोबर दळायला. म्हणले आता पोट भरलं जनाबाई, आता सांग काय काम करायचे ते. आणि मग म्हणले आता धर खुंटान काय करायचे. आणि मग महाराज जात्यावरती बसले जनाबाईनं. आता जात्यावरचे ते गाणे आताच्या बायाला येत नाही समजा, पहिल्या बाया गाणे म्हणायच्या. आणि मग ते जनाबाईचे गाणे म्हणजे काय इकडचे तिकडचे सिनेमातले होते का? जनाबाईनं काय गावं? भगवंताचं गुणगान. विढाला विढाला जनाबाईनं म्हणावं काय सुंदर माझं जात फिरायला लागले. गर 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 दो देवाचा हात लागला, जाता असं गर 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 फिरू लागलं. सुंदर माझे जाते गे आणि फिरते बहुते गे. जीव शिव दोन्ही खुंटे गे प्रपंचाचे नेटे गे आणि लावून पाची बोटे ये रे बा विठ्ठला. काय म्हणू लागले पुन्हा? पांडुरंग माझा पिता रखुमा बाई अमुची माता. जनाबाईनं पुढं म्हणलं की देवानं सुरू करायचं, पांडुरंग माझा पिता आणि रखुमाबाई. जनाबाई म्हणले गबस, तुझी माता नाही तुझी बायको आहे. विढाला विढाला. हो. आणि महाराज अशा पद्धतीचा भाव जनाबाईच्या अंतःकरणामध्ये होता. आणि जनाबाईसाठी जगाच्या मालकानं खाली उतरावं विटेवरून आणि जनाबाई बरोबर जेवण करावं केवळ भावाच्या जोरावर.
नामयाची जणी कोण तिचा भाव, नामयाची जणी कोण तिचा भाव, जेवी पंढरी राम तिये सवे, जेवी पंढरी
नामयाची जनी कोण तिचा भाव आणि जेवी पंढरी रावती सवे. भाव भाव या शब्दाकडे लक्ष देत जा. नामयाची जनी कोण तिचा भाव, भावे गावे गीत. माधव महाराज जसं गिराईक असलं तसा माल काढावा लागते बर का. गिराईक आता काल होतं व सोन्याचं होतं हे देणं, पण गिराईक नाही ना, सोनं सगळ्याला घेणं शक्य आहे का? सगळ्याला ते घेता येत नाही बाबा. मग हे सगळं खेळीमेळी चाललंय वातावरण आपलं आज. हा कळायला ना तुम्हाला कीर्तन? हा, आपलं कीर्तन एक ना एक शब्द कळतंय बरं सगळ्याला, म्हणजे जास्त खोलामध्ये आपण जात नाही आणि ती आपल्याला येतच नाही, तर जाईल कशाला. आणि जरी आलं समजा तर भक्ती मार्गातून जर कीर्तन केलं तर समाजाला ते पटतंय. विढाला विढाला
विठाला विठाला.
विठाला विठाला. भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझ भावा हे देव तरी हा सुलभ उपाव. महाराजांनी सोपा उपाय सांगितला. एक जण म्हणला, महाराज तुम्ही जे उपाय सांगितला सोपा आहे तुमच्या दृष्टीनं, पण आमचा भावच.